नमस्कार. आपल्या शेठ गोशाळेचे हे जे व्हिडिओज मी काढत असतो रील्स किंवा यूट्यूबवर, ते नेहमी जे पाहतात बारीक नजरेने त्यांच्या लक्षात काहीतरी आलं असेल आत्ता किंवा येईल. <clears throat> हे जे आमचं फ्लोरिंग आहे त्यात काही बदल दिसतोय का तुम्हाला? सांगतो. जेव्हा मी पहिली गाय घेतली सुमारे आठ वगैरे वर्षापूर्वी, त्यावेळी हे काही मोठं हॉल बिल नव्हता, एक छोटी रूम होती. मुळात मी लँड डेव्हलपर आहे, बाजूला प्लॉटिंग करतो आहे, प्रोजेक्ट्स आहेत माझ्या या मंडणगडमध्ये. आणि ही मी काहीतरी मला वाटतं सव्वीस गुंठे जागा एका काकांकडून विकत घेतली आणि त्याच्यामध्ये मी एक पहिली गाय आणली. ठीक आहे, ती एका छोट्या खोलीमध्ये होती, तिला गोठा म्हणा तुम्ही, रूम म्हणा. आणि मग थोडी मोठी केली, ही आली नंतर आमच्याकडे यमुना आणि ती कपिला. तर ह्या दोघींसाठी म्हणून मी थोडी ती रूम वाढवली. मग ह्यांना बछडे झाले, हळूहळू पाच सात जण तर झालेच आपोआप. तर मग अशा दोन मस्त मोठ्या रूम्स माझ्याकडे होत्या आणि त्या रूम्स या एकदम टकाटक स्वच्छ असत. म्हणजे कशा, तर जसं माझं घर स्वच्छ असतं तसं. आपली प्रत्येकाची ना ज्ञान किंवा अभ्यास किंवा माहिती ही आपापल्या कुवतीनुसार असते ना, कधीही कोणी सर्वज्ञ नसतो. पण मला असं वाटायचं की आपलं घर जसं स्वच्छ आहे तशी गोशाळा असायला लागते किंवा गोठा असायला लागतो. तर घरात जर लादी असेल तर काय करतो आपण, <clears throat> एकदम कडक लादीत होतो ना आपण, त्याला भरपूर वॉशिंग पावडर वापरतो वगैरे वगैरे. मग नंतर ते आम्ही आता नाव दिले फ्लोअर क्लीनर, एकदम बेस्ट फ्लोअर क्लीनर Sheth Goshala बनवते बरं का, ते वापरतो आणि एकदम टकाटक लादी असते घरची. तशी टकाटक लादी त्या काळात मी काही व्हिडिओज मला वाटतं बनवले असतील, मला पण शोधायला लागते, तर तुम्हाला माझ्या गोठ्यातली दिसेल एकदम क्लीन. माझ्याकडे भरपूर पाणी आहे. ते माझा जो गोपाल आहे जे इथे गोशाळेमध्ये नोकरी करतात त्यावेळी पण होती मंडळी, तर ते असं पंप चालू करायचे आणि दांड दांड पाणी मारायचे आणि इकडे झाडू आणि एकदम स्वच्छ करायचे, आणि असं दिवसातून दोनदा. त्यामुळे कधीही गोठ्यात आमच्या मी आलो की एकदम घरचाच फील, तसेच लाल तसंच स्वच्छ. नंतर मी हे जरा वाढवायचं ठरवलं, त्यातून आपल्याला काहीतरी निर्माण केलं पाहिजे आणि सर्वांनी गाय सांभाळावी म्हणून काहीतरी आपल्याला मॉडेल उभं केलं पाहिजे. <clears throat> अशा जिद्दीने मग मी अभ्यास करायचा ठरवला. प्रथम मी गेलो देवलापारला, नागपूरजवळ. तर तिथे मी जेव्हा गेलो आणि मी त्यांची गोशाळा बघितल्या, त्यांच्याकडे पाच सहा गोठे आहेत मोठे, दोन हजारहून जास्त गोमाता तिथे असतात एका ठिकाणी. ठीक आहे, तर तिथे मला एकदम वेगळं चित्र दिसलं.
मग मी तिथे जे तज्ज्ञ मंडळी आहेत, ह्या विषयामध्ये अभ्यास केलेली मंडळी आहेत, मी म्हणतो शास्त्रज्ञ कॅटेगरीची मंडळी आहेत तिथे, त्यांच्याशी संवाद साधला आणि त्यांना विचारलं की मी माझं जे फ्लोरिंग आहे गोठ्याचं ते स्वच्छ करतो दिवसून दोनदा, भरपूर पाणी मी तिथे वापरतो, चांगलं झाडतो कडक एकदम मस्त, आणि हे मला पाणी दिसत नाही तुम्ही मारलेलं गोठ्यामध्ये. <clears throat> तुमच्या गोठे मी जे बघितले हॉल्स मोठे मोठे आहेत ते ते असं दिसत नाही मला त्याच्यामध्ये झाडताय आपलं पाण्याने स्वच्छ करते असं. तर म्हटलं गोठ्याला पाणी लावायचंच नसतं, म्हणजे काय असतं? तर गोठा हा त्याच्यामध्ये गोमूत्र पडत असतं. आता बघा आम्ही हे गोमूत्र जे उत्किंचित उतार दिलं आहे हे बांधायला खूप मेहनत घ्यायला लागली. हे फ्लोरिंग सहजासहजी नाही जमलं आमच्या गवंड्याला. मग हे आमचं आर सी सी टाकीत जातं बाहेर, ठीक आहे. तर हे जे आहे ना, तर हे गोमूत्राने ओलं होत असतं आणि मग गोमय असं पडत असतं. ते गोमय आमचं सारखं उचलायची व्यवस्था असते इथे. आत्ता पण एकदा अजून उचललं जाईल आणि मग मात्र पहाटे पाचला, ठीक आहे. तर हे उचललं जातं गोमय आणि गोमूत्र. <clears throat> गोमूत्र बाय डिफॉल्ट या ह्या उताराने निघून जातं. हे असं मधोमध त्याची वाट केलेली आहे आम्ही जायला ते आर सी सी टाकीत. तुम्हाला म्हणायचे असं की माणसाने काय करायचं आहे, गोमाता सकाळी सात साडेसात सातला बाहेर जातात जंगलात, की मग हे खराट्याने झाडायचं असतं. झाडून नाही, खराटा. खराटा माहिती असेल तुम्हाला, झाडून झाडून झाडू तो थोडासा बारीक होत जातो, किंवा मला शब्दात नेमका सापडत नाही, पण खराटा म्हणजे जरा कडक असतो. तर तो खराटा वापरायचा आणि हे झाडायचं. मग ते गोमूत्र त्याच्या आधी हे हे जे आहे हे सगळं गोमय गोळा केलेलं असतं बरं का, सगळं कडक फावड्याने गोळा करायचं. आणि आमच्याकडे प्लास्टिकचं फावडा आहे आहे इथे मला ते स्क्रीनमध्ये दाखवता येईल तुम्हाला. हे फावडा आहे, अशी एक दोन फावडी आहे तिथे. त्या फावड्याने आमचे लोक हे उचलतात आणि घमेल्यात टाकून बाहेर नेतात. मग गोमाता गेल्या की खराट्याने हे स्वच्छ केलं जातं एकदम मस्त, दररोज फोटोत बघतात तसं. आणि मग ते जे खराट्याने आपण साफ करतो, बिलकुल पाणी मारायचं नाही, कारण कितीही स्वच्छ करत पाणी मारलं तर त्याला किडा येतो बारीक बारीक बारीक. माझ्या गोठ्यात कधीही वास येत नाही कुठलाही खराब. गोमूत्राच्या वासाला मी खराब वास मानत नाही. खरं सांगायचं तर गोमूत्राचा सुद्धा इथे फारसा वास येत नाही, कारण व्यवस्थित व्यवस्था इथं सगळी, गोमयही वेळोवेळी गोळा केलं जातं. आणि मी म्हणतो असं, हे पाण्याने नाही स्वच्छ केलं जात, तर ते गोमूत्र पडलेलंच असतं ना प्रत्येक गोमातेपासून त्या नालीपर्यंत, त्यामुळे ते जे आहे ते ख तेच पाण्यासारखं यूज होतं खराट्याला. आणि मग आम्ही ते स्वच्छ करतो सगळं. मग तिथं आल्यावर मला सहा महिने गेले माझ्या लोकांच्या हे गळी उतरवायला, कारण माझ्या लोकांना पटत होतं ना, सवय होती दान दान पाणी मारून स्वच्छ करायचं. मग त्यांना मी खूप बोललो, हजारो वेळा बैठका झाल्या, मिटिंग झाल्या त्यांच्यासोबत. मग एकदाच त्यांच्या गळी उतरलं आणि मग ते खराट्याने, त्यात श्रम थोडे जास्त होतात, ते साफ करायला लागले. आज आम्ही लगभग दोन तीन वर्षांनी ह्याच्यावर पाणी मारलं आणि थोडं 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 बऱ्याच ठिकाणी आधीच्या तुम्हाला फोटोजमध्ये आमच्या दिसेल, थोडंसं तुम्हाला ह्याच्यावरून अंदाज येईल. हे थोडंसं शिल्लक आहे बघा, हे असं साठलं होतं, जमलं होतं, पा पोपडे म्हणूया आपण त्याला, पोपडे धरले होते ते. मग माझ्या गोशाळेचे तीन लोक अधिक दोन माझे इतर डिपार्टमेंट गोशाळेचे जे आहेत त्यातले गडी आणि एक दोन आमच्या मावशा, चार मावशांपैकी असे सहा सात जणं आज एक तास दीड तास मला माहीत नाही किती वेळ मेहनत घेतली आणि त्यांनी हे ते पापडी सगळी काढली आणि मग भरपूर पाणी वापरलं आहे त्यांनी बहुतेक. तरी माझे आज फौजदार म्हणून जे सिनियर इथले कामगार गोपाल, ते मला म्हणाले, शेठ अजून एक दिवस मला तुम्ही दोन चार माणसं द्या, आम्ही उद्या पण एक तास दोन तास इथे मेहनत करणार आहोत. त्यांचं काही समाधान झालेलं नाही. परत ते मला हळूच सल्ला दिले की महिन्यातनं एकदा जर आपण असं करूया तर ठीक आहे. तर हा बदल आज माझ्या नजरेला लगेच कळला, तुमच्याही नजरेला आता कळेल. तर गोशाळेमध्ये दररोज पाणी बिलकुल वापरायचं नसतं, ते खराट्याने साफ करायचं असतं. आणि आमचा गोठा तसा साफ असतो, दुर्गंध येत नाही, किडा पकडत नाही, काहीही नाही. गोमाता पण प्रसन्न खुश असतात आणि येणारे जाणारे पण अरे वा छान स्वच्छता आहे असं म्हणतात. असं एक दोन आता मी आता बोललो तर डेअरिंग वाटेल. हे आम्ही लगभग अडीच वर्षांनी वगैरे आत्ता ह्याला पोपडी काढण्यासाठी पाणी वापरलं असेल. हा थोडंसं पाणी तरच वापरलं जातं, कारण ज्या गोमाता दूध देतात त्यांचं आचळ पाण्याने स्वच्छ केलं जातं. त्या निमित्ताने मग एक मला वाटतं दोन चार तांबे पाणीसुद्धा आमचे लोकं वापरू वापरत असावेत. पण खूप पाणी मला दिसतं ते ठीक आहे. तेवढं एक सोडलं तर आम्ही पाणीशिवाय हे स्वच्छ ठेवण्याचा आमचा प्रयत्न असतो. ठीक आहे, ही गंमत जरा शेअर करावीशी मला वाटली. नमस्कार. तुमचं याच्याविषयी मत जरूर कळवा बरं का. माझे रील्स खूप लोक बघत असतात, खूप लोक म्हणजे काही हजार लोक, तर काही शेकडा नक्की प्रत्येक, आणि मग काही चुकून काही मात्र आमचे काही हजार लोक बघतात. तुम्ही कमेंट काही जण लिहिता, पाच दहा पंधरा वीस असे कमेंट असतात. लिहिलं तुम्ही तर मजा येईल, तुमचं काय याच्याविषयी मत आहे ते. हां, आणि ॲक्च्युअल मी काही खरं तर शेतकरी नाही आहे, गोमाता ही आई आहे आणि सगळ्यांनी ते संगोपन केलं पाहिजे, त्यात देशाचं भलं आहे हे लक्षात आल्यामुळे मी हा विषय हाताळतो. मी ॲक्च्युअल लँड डेव्हलपर आहे. प्लॉट्स तयार करणं, ते विकणं हा माझा खरं तर व्यवसाय आहे, परंतु हे मी अशा वेगळ्या भूमिकेतून करतो आहे, त्याच्यात मी चुकू सुद्धा शकतो. अर्थात माझे चांगले कन्सल्टंट आहेत, मी खूप तज्ज्ञ लोकांच्या सदैव संपर्कात आहे, तर तुम्ही सुद्धा काही सुचवू शकता. आणि मग लाईक बिकसुद्धा करत असालच ते कराच. यूट्यूब चॅनलसुद्धा आहे आपलं, नसेल तुम्हाला लिंक त्याची तर मला मागवा, मी तुम्हाला कमेंटमध्ये लिंक पाठवून देईन. ती पण सबस्क्राईब करा, लाईक करा. हे मी सांगायला विसरतो नेहमी, किंवा मी सांगत नाही मुद्दाम, मला थोडं संकोच वाटतो सांगायला आहे. तर फेसबुक पेज जसं तुम्ही लाईक केले तसं यूट्यूब चॅनलसुद्धा लाईक करा. ठीक आहे, नमस्कार. Sheth Goshala, Ratnagiri, मंडणगडमधून मी सचिन शेठ. आणि एकदा नक्की या बरं का.